छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राज्य म्हणजे आजच्या भाषेमध्ये लोकशाही प्रणालीतून राजे होते. कारण लोकांचा साथ असणं म्हणजे राजे असणं, म्हणजे लोकशाही असणं. लोकांचे राजे म्हणजे लोकशाहीचे राजे. आजच्या पिढीमध्ये नावाला लोकशाही आहे, नावाला लोकशाही आहे. बहुतेक पत्रकारांचं मत ऐकलं जातं. आजकाल पत्रकारिता ही केवळ पेपर आणि टी व्ही चॅनलवर मर्यादित राहिली नाही. यूट्यूब चॅनल आणि फेसबुक आणि व्हॉट्सअप याद्वारे ही लोकांची सत्ता झालेली आहे. लिमिटेड राहिले नाही, हिचं प्रस्तुत झालेली आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने याचा ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातूनच महाराष्ट्र जागा केला आहे, देश जागा केला आहे. कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारितेचं नामकरण होतं. आता पत्रकारितेचं नामकरण, तीन खांब कोणते, लोकशाहीचे तीन खांब कोणते, तर न्यायव्यवस्था, कार्यकारी मंडळ आणि विधिमंडळ. आता यांना सपोर्ट करणारी यंत्रणा म्हणजे पत्रकारिता. आता पत्रकारिता सुद्धा ही स्वतंत्र विचारधारेचे पत्रकारांचा अभाव निर्माण झाला आहे. कारण पत्रकारांना कदाचित कोणाची तरी खोटी स्तुती केली म्हणजे त्यांना आर्थिक लाभ मिळत असेल, म्हणून बऱ्याच खोट्या स्तुत्या करणारे पत्रकार आहेत. त्यामुळे लोकशाहीचं मारेकरी, नको ते मारेकरी ते समोर येतात, कारण त्यांच्या दावणीला बांधलेली पत्रकारिता असते, ते त्याचा प्रचार करतात. परंतु आता पत्रकारिता ही वास्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून झालेली असल्याने तिचं विस्तृत वर्णन आम समाजातल्या नागरिकाच्या मताचं एकमेकाला होत असतं. याच धर्तीवर <clears throat> आता मी आज सकाळपासून दोन पत्र तीन पत्रकारांचे मत ऐकलं. एक हिंदी पत्रकार होते दीपक शर्मा नावाचे, त्यांनी महाराष्ट्रातील राजकारणाच्या नेत्यांच्या डावपेचाचं, एकमेकांच्या पुढे जाण्याचं वगैरे वर्णन केलं. दुसरा परि पत्रकाराचं ऐकलं की ते म्हणे, अण्णा हजारे आत्ताच का जागे झाले, कारण धनंजय मुंडे आणि माणिक कोकाटे यांचा विषय घेऊन अण्णा हजारेंनी काल परवा एक स्टेटमेंट केलं की एक चूक केली तरी मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला पाहिजे. आता त्याच्यानंतर एक पत्रकार, महत्त्वाचा पत्रकार असा होता की त्याने एका मंत्र्याच्या इलिगल सोर्स ऑफ इन्कम, मंत्री महोदयाच्या खात्यातील अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या बदल्यामध्ये करोडो रुपये घेतले जातात असं त्याचं म्हणणं होतं. आता ते म्हणणं त्याचं स्पेसिफिक ठराविक मंत्र्याबाबतच होतं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक मंत्र्याला खाजगी कार्यालय असतं, खाजगी कार्यालयातून त्यांचा सर्व व्यवहार चालतो. त्यांच्या खात्यातील असणारे महाराष्ट्रभरचे कर्मचाऱ्यांच्या बदल्या करणं, क्रीम पोस्टिंग देणं किंवा त्यांच्याकडून भ्रष्टाचाराची वाटणी वसूल करणं यासाठी एक खाजगी कार्यालय बहुतेक नेत्याला आहे, बहुतेक मंत्र्याला आहे, बहुतेक आहे. आणि त्याच्यामुळे हा जो इलिगल सोर्स ऑफ इन्कम असतो तो त्या खाजगी कार्यालयामार्फत गोळा केला जातो, तो इन लॅक्स इन करोड असतो. म्हणून एका मंत्र्याचं मी ऐकलं होतं पाठीमागे की चोवीस तास मंत्री झाला तरी तो करोडपती होऊ शकतो. आता ही काही लोकशाही आहे का? लोकांचं राज्य आहे का? का हे कुरण आहे या मंत्र्यांचं, आमदार खासदार मंत्र्यांचं कुरण आहे? आता याच्यावर म्हणून आम्ही सुरुवातच ह्या व्हिडिओची छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोकशाहीची केली, यासाठी केलेली आहे की लोकांचं मत, लोकांचं ज्ञान, लोकांचा अनुभव हा एकमेकाला वाटल्या जाणारी ही सोशल मीडिया यंत्रणा आलेली आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने अशा सुशिक्षित, इमानदार, देशभक्त, टॅलेंटेड नागरिकाला एकत्र केलं आहे आणि अशा नागरिकांमधूनच अल्प खर्चात निवडणुका लढवून आमदार खासदार करायचं आहे, जेणेकरून या सज्जन माणसामधूनच आमदार खासदार होईल आणि यांची जे चालू आहे इलिगल सोर्स ऑफ इन्कमची प्रथा ती बंद केली तरच खरी लोकशाही, तरच जनतेचं राज्य, तरच जनलोकतंत्र, तरच छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोकशाहीची पुनरावृत्ती होणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने हा मुद्दा मांडलेला आहे की संपूर्ण भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्यांना राजकारणामध्ये जिंकू द्यायचं नाही, येऊ द्यायचं नाही म्हणजे जिंकू द्यायचं नाही. हे सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेने आम समाजाला जागृत केलं आहे आणि आम समाजातील नागरिकांनी दृढ निश्चय केला आहे की यापुढे अदर दॅन अदर दॅन सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराशिवाय कोणालाही मतदान करायचं नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीने हे बौद्धिक आंदोलन यशस्वी करून दाखवलेलं आहे आणि नक्की एक दिवस सैनिक समाज पार्टीचं राज्य म्हणजे जनलोकतंत्र आणण्याची प्रक्रिया छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होणार आहे. त्यामुळे आम समाजातील नागरिकांचे लोंढेची लोंढे रोज या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत चालले आहेत. त्या जोडत जाणाऱ्या सज्जन नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.